नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा बेत आहे kolambi. तर आज kolambiचा भात बनवणार आहे. तर ही आपली लाल kolambi आहे, खाडीची नाही आहे. खाडीच्या ते काळ्या असतात त्या. तर ही लाल kolambi आहे. आणि आपलं हिरवं वाटण आहे, पेस्ट हिरव्या वाटणाची. तर त्याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि मिरची. हे बघ, हे आपल्याला हिरवं वाटण करायचं आहे. आणि दुसरं आहे टोमॅटो, कांदा आणि खोबरं. ह्याचं पण आपल्याला वाटण करायचं आहे. टोमॅटो, कांदा, खोबरं. आणि हिरवं वाटणमध्ये आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर. तर हे दोन्ही वाटण मी करून घेते, नंतर आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. इथे kolambiला हळद, मीठ, मसाला आणि हिरवं वाटण लावलेलं आहे. आणि इथे बासमती तांदूळ घेतले, तर त्याला आपण जे हिरवं वाटण केलेलं आहे ते लावून ठेवलेलं आहे. तर हे दोन्ही तुम्ही 15-20 मिनटं मी ते आता ठेवणार आहे. तर इकडे आपलं सगळं रेडी झालेलं आहे. तर इथे कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी आता तेल टाकते. थोडंसं तेल टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि आपण वाटण लावून ठेवलेलं आहे ना हिरवं बासमती तांदळाला, त्याच्यामध्ये फ्राय करायचं आपल्याला हे तांदूळ. हे सगळे तांदूळ आपल्याला फ्राय करायचे आहे. तर हे तांदूळ आपल्याला 5-10 मिनटं तरी चांगले फ्राय करायचे. आता आपलं झालेलं आहे. आता मी या टोपामध्ये काढते. आणि एकीकडे इथे गरम पाणी ठेवलेलं आहे, कारण गरम पाण्याने आपली चव जशीच्या तशी राहते. तर कढईमध्ये तेल टाकते मी. तर आपलं तेल तापलेलं आहे आणि खडे मसाले घेतले, तेजपत्ता, दालचिनी आणि लवंग. काळी मिरी पण घ्या, कारण माझ्याकडे काळी मिरी नाही आहे, त्याच्यामुळे मी काळी मिरी नाही घेतलेली आहे, मी फक्त एवढेच घेतलेले आहे. तर हे आपलं गरम मसाला त्याच्यात टाकते. त्याच्यानंतर कांदा घेतले, 2 मीडियम साईजचे कांदे आहेत.
आणि फ्राय होऊन लालसर करायचं त्याला. तर कांदा आपला लाल झालेला आहे. त्यामध्ये आपण गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला आहे, धना पावडर आहे, हळद आणि लाल तिखट. आपण मिरची पण वापरले, त्याच्यानुसार तुम्ही लाल तिखट वापरू शकता. हे एवढं मी घेतलेलं आहे. आणि तेलामध्ये चांगलं हे मिक्स झालं पाहिजे. आणि ही kolambi आपण हिरवं वाटण लावून ठेवलेलं आहे ते त्याच्यामध्ये मिक्स करायचं. आणि हे कांदा, खोबरं आणि टोमॅटोचं वाटण केलेलं आहे ते टाकायचं याच्यामध्ये. मिक्स होऊन द्यायचं. मी अजून थोडंसं टाकते. आता थोडी kolambi आपण शिजून देऊया. त्याच्यावर झाकण ठेवते, मीडियम गॅस करते. तर हे बघा, आपली kolambi शिजलेली आहे आणि आपल्या वाटणाला तेल पण सुटलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये हे आपण भाजलेले तांदूळ टाकायचे, बासमती तांदूळ आहे ते त्याच्यामध्ये मिक्स करायचे. मिक्स झालं आहे आणि आपण गरम पाणी केलेलं आहे. हे गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं, गरम पाणीच टाकायचं, त्याची टेस्ट चेंज होत नाही. थंड पाणी जर टाकला तर त्याची टेस्ट चेंज होणार, त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये गरमच पाणी टाकायचं आहे. तर मी पाणी टाकलेलं आहे.
पाणी टाकलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यात. झाकण लावून 3 शिट्ट्या करायच्या. चला, आपला हा kolambi भात रेडी झालेला आहे. तो आता आपण ताटात काढूया. हा हा हा, मस्त सुगंध सुटलेला आहे. बघा, आपला kolambi भात रेडी आहे, बघू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. हा बघा kolambi भात. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.